पाच.
<laughs> मागे परत पाहिली असती.
पकडायची म्हणजे काठी लागणार पाठीची.
काहीतरी
गरीब असताना तर झोपट येतात तीस.
अरे तोंड बघ कसं आहे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय तामाण्यामध्ये मासे पकडायसाठी. तर रोशनदादा भाडा लागला होता तामाण्यातला, तर आपण तिथे आलोय मोरीवरती. तर चला मासे पकडूया पहिलं. आली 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 कुर्ली आली.
आयडिया.
मीच ते गावात पाडली. पहिलीच कुर्ली आली, भावानी झाली. तिथेच डेंग काढताय पिशवी कुठं आहे?
काढूया.
हा काढ काढ काढ.
एक डेंगो टाकून देऊया. आयडिया.
<laughs> मागे परत पाहिली असती. तर मित्रांनो, आता दुसरी आली कुर्ली. दाखव दाखव, आता चावल की. हे बघा, ही दुसरी कुर्ली आले. मला नाहीत पकडता, याला चावली बिवली तर परत महागात पडायचा. डेंग काढून आपला पकडायचा, मोकळा व्हायचा.
बारकी येतात. पकड, बारकी आली दुसरी इकडे.
आतमध्ये आहे आईच्या गावात. त्याच्यात दुसरी आले. परत एकदा काठी टाकलेली आहे, बघूया भेटतायत काय, येताय काय. बारकी आहे थोडी.
तशी वाटत नाही मला.
पाठी गेली काय बरं?
एक टाकू दे.
मोठा भेटायचा ते बी येत आहे. बारकी कुर्ली येत आहे बघा. पाय लावून पळताय, पळाली अशी काय करताय?
बरोबर नाही आला आता.
भुजरी आहे वाटतं ना.
नाही नाही. दिसते येताना पाण्याच्या ह्याच्यामुळे दिसत नाही बघ. मित्रांनो, 2-3 कुर्ल्या भेटल्या आणि आता काडवी दिसल्या, ती बघूया लागते काय ते घरी लावायसाठी. एवढा मोठं गिळील, एवढी गिळता मोठी
परवा हिनाच काढली, तिथे मोठी काढली, हिनाच काढली.
काडवास येईल झोंबायस. अरे
पळताय
पळताना
तोंडात नाही धरलं.
हलताना दिसताय वाटतं ना. हे कुर्ली पण आली ती बघ,
सगळी पण आली आहे त्याची गाण त्या कुर्ली.
ती कुर्लीच आली. अरे ते गरीला कुर्ली आली.
आता पकडशी ना.
बघतो.
गेलं कोण घालणार तेवढे, कोण घालणार काढी तेवढे भीती आहे.
अरे आता मोबाईल कसा धरू आणि ह्याला कसं? आ
पकडशी
पकडले पकडले. असे टाकू पिशवी.
ना.
काडवी काढायला गेलो आणि कुर्ली लागली. तर पण असेल काडवी इथंच काहीतरी.
घर चांगली आली होती रे घरी.
आता येत नाही ती गरी दिसताय याच्यात. आली,
मग मी तोंडात हो गिळणार तेवढ्यात कुर्ली आहे.
येता येताय बघा.
घरी खायसून आली काय घरी तोंडात घेत नाही.
आली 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 आली. अरे ही सुटली सुटली मी.
कुठली आहे म्हणूनच
आलाय. मी पहिल्यांदाच बघतोय हे.
धरलं हातात तर काट लागते.
नाही ना, मी धरतोय की. आला हे बघा, बारकी आहे ही.
बारकी आहे,
आणि मी पहिल्यांदाच बघतोय हे असला. हा सापासारखी दिसता बघा कशी. गावात तिथे उडून जायची मी.
पकडायची म्हणजे काटे लागणार पाठीचे.
काहीतरी.
घरीच असताना तर धोपट्टा येतात तीस.
अरे तोंड बघ कसं आहे ते. ते जिवंत टाकले तर कुर्ल्या चावतील की. <laughs> गावात. ए ते रशीन बांध नाही तर
काठीन डोका टोपी
ते चावणार नाहीत ना.
गाठ घट बांधून ठेव, टाक दाबून.
नाही तिथं घरी जायमध्ये तुकडं पाडतील.
पहिल्याच जागेवर आलेलो, बघूया इथे भेटताय काय. मगाशी गेली होती ती, ती येईल कदाचित आली तर. मित्रांनो, मगाचपासून कुर्ल्या पकडत होतो आणि अचानक झाला पाऊस सुरू. हे बघा, रिक्षात येऊन बसलेलो, आता बघायच गेलाय भेटता काय. आहे की आली, भेटल्या वाटतं. जो पाऊस पडताय तर पण बघूया थोडा थोडा.
पळता पळता नाही, वर काढली ना पाण्याच्या वर आली की सोडूनच देता.
आली, सोडला ना वाटतं परत.
सोडला ना, खाल्ला नाही मेरा.
खरं सगळं खाऊन टाकलं नाही ते.
मोठी कुठली होती काय समजत नाही.
ते का आता केवढासा राहिलाय बघा काढू.
त्याच्यावर ह्याच्यावर समजत नाही मोठी कुठली होती काय.
आता पाऊस पडताय, मोबाईल भिजायचा. आली वाटतं एखादी. येईल काय वर?
पकडीत नाही दोन दोन.
आली आली वाटतं. हे ती बघा, अजून खाता येस ती.
सोड.
भेटली. बारकी आहे लई.
लईच बारकी आहे. जाता जाता हेच किती किती भेटतो.
अरे अरे डेंगा ठेव सोडून पळाली ती. तर चला आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि काय 7-8 कुर्ल्या झाल्या आणि एक काडवळी ना रे ती, हां एक काडवळी पकडलेली. आणि आता आम्ही निघतोय. इकडे भाडा आलाय, म्हणजे भाड्यासाठी आलो होतो मगाचपासून. ते वाटेत आम्हाला एक भेटली मोरी, म्हणून मग त्याला तिथं मासं पकडूया. तर आता 6:30 वाजल्यात, टाईम झालाय ट्रेनवर जायचा. तर आता आपण जातोय भाडं आणण्यासाठी. तर भेटूया पुढच्या वेळेत, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.